नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महा एपिसोडच्या दोन भागामध्ये आपण बघूयात की आबा हे नैनावर भयंकर चिडलेले असतात, कारण नैनाने कलाचा खूप अपमान केलेला असतो, परंतु आबांनी नैनाला सडेतोड उत्तर दिलेले असतात. तेव्हा ते ऐकून नैना मात्र कलाला म्हणते की झाले ना तुझ्या मनासारखे, मला माहितीच होते की एक्झॅक्टली हेच होणार, कारण या घरामध्ये माझी बाजू कोणी कधीच घेणार नाहीच, कारण या घरातील सर्वांचे ठरलेलेच आहे की कला जे करते ते अगदी बरोबरच करते आणि नैना करते ते सर्व चुकीचे. तेव्हा कला ही नैनावर ओरडते, तर नैना ऐकूनच घ्यायला तयार नसते आणि रागाने शडप कला असे म्हणते. शब्द तू बोलू नकोस, तू सर्वांच्या मनामध्ये माझ्याविषयी विष पेरवले आणि आता तुझे समाधान झाले असेल म्हणून हे सर्व घडते. तर कलाला आणखीन वाईट वाटते. कला म्हणते की मी, आणि कला खूप रडत आतमध्ये निघून जाते. तर आबा म्हणतात की अगं सुनबाई. तेव्हा आबांना आणखीन नैनाचा राग येतो. तर कला आतमध्ये रूममध्ये येते, परंतु जेव्हा ती ह्या घरात लग्न करून आली होती तर सरोज जे काही बोललेले असते की या घरातील या मुलीला मी माझ्या मुलाबाबतचे कोणतेही अधिकार देणार तर नाही आणि जर हिला माल ओलांडून घरात यायचे असेल तर हिने हिच्या कुटुंबाशी असलेले सर्व नाते तोडून टाकावे आणि अद्वैतसुद्धा जे काही हिला स्टोरूमची आपली मोकळी रूम दाखव असे अंजूला म्हटलेलं असतो, ते सर्व क्षण कलाला आठवून आणखीन वाईट वाटते. सरोज म्हटलेली असते की ही मुलगी या घरासाठी योग्य नाही, तर आबा तरीसुद्धा सरोजला म्हणतात की नव्या नवी म्हणजे सुनेची या घरात आल्यानंतर ओटी भरतात आणि त्याच वेळेस फक्त रजनीने कलाची ओटी भरलेली असते. तेव्हा अद्वैत आणि सरोजने जे काही कलाचे या घरामध्ये अपमान केलेले आहे ते सर्व क्षण कलाला आठवून आणखीन त्रास देतात आणि ती आणखीन रडत असते. आणि नैना जे काही बोललेले असते की कसली या घरची सून जी या घरात लग्न करून आली पण तिच्या नवऱ्याने आणि सासूने तिला स्वीकारलेले नाही ती सून, आणि तू चांदेकरांची सून आहे या भ्रमात राहू नकोस, हे सर्व कलाला आठवते आणि ती आणखीनच रडते. त्यानंतर इकडे खऱ्यांच्या घरी संगीता भाजी निवडत असते आणि संगीताच्या मैत्रिणी शालू आणि मालू येतात आणि हातात पेपर घेऊन आलेले असतात. संगीताला म्हणतात की अगं बघितलेस का, तुझ्या जावईचा आणि लेकीचा पेपरमध्ये फोटो छापून आला. शालू म्हणते की अगं आपली कला आहे सुंदर, पण इतकी छान शालू आणि इतके सर्व दागिने घालून पोरगी कशी घरंदाज दिसते. तेव्हा मालू म्हणते की हो, जावई बापू सुद्धा काही कमी नाही, काय देखणे दिसतात, दोघे अगदी एकमेकांसाठी बनलेले. ते ऐकून संगीता तर आणखीन खुश होते. तर लगेच मालूही तो पेपरमधील फोटो दाखवते, तर तो फोटो बघून संगीता आणखीनच खुश होते. तर मालू म्हणते की हो, कलाने नशीबच काढले ग संगीता तुझ्या. आणि तेवढ्यात काजल सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये चांदेकर कपलचा फोटो म्हणजे खरेबाई म्हणून ओरडत येते. तर संगीता म्हणते की अगं काजू तोच फोटो बघतेस, आणि काजल सुद्धा खूप खुश होते. तर संगीता म्हणते की एकदम झकास, अगदी जगात भारी. तेव्हा काजल म्हणते की हो ना, कुठलीही हिरोईन आपल्या कलाताई समोर एकदम पाणी कम आहे, कसली सॉलिड दिसते, एकच नंबर, अख्ख्या कोल्हापुरात फक्त तिचेच फोटो लागलेत. तेव्हा शालू म्हणते की हो अगं एकीची एक तऱ्हा, परंतु दुसरीची मात्र दुसरीच. संगीता विचारते की म्हणजे काय, तर मालू म्हणते की अगं संगे म्हणजे काय, तुला माहिती नाही का? तुझी ती मोठी नैना ती सुद्धा बातम्यामध्ये गाजवते. संगीता म्हणते की नैनी आणि कशासाठी? आणि लगेच शालू मोबाईलमधील जी नैनाने मुलाखत दिलेली असते ते सर्व व्हिडिओ संगीताला दाखवते. तेव्हा काजल म्हणते की काय, नैनाताईंनी सुद्धा फोटोशूट केले आणि आपण कसे बघितले नाही, आपल्याला त्याबद्दल माहिती कसे नाही? आणि संगीताला म्हणते की थांब, मी लगेच सोशल मीडियावर चेक करते, लगेच कळेन आपल्याला. तेव्हा मोबाईलमध्ये चेक केल्यानंतर नैनाचा तो परक्या मुलासह इतका विचित्र फोटो बघून काजलला तर आणखीन म्हणजे चीड येते आणि लगेच तो फोटो ती संगीताला दाखवते की आई, हे बघ तुझ्या लाडकीचे उद्योग. संगीता तर तो फोटो पाहते आणि डोक्यालाच हात लावते. तर काजल इतकी चिडून म्हणते की नैनाताई काही उद्योग करत असते, खरंच डोक्याला ताप करत असते. तेव्हा शालू विचारते की काय गं काजू, तुझा हा मुलगा ओळखीचा आहे का? तेव्हा काजल म्हणते की नाही, हा कोण आहे ती सुद्धा मला माहिती नाही. तर शालू म्हणते की बाई, काय लगट केली त्या फोटोमध्ये. आणि संगीताला म्हणतात की तू काही म्हण संगे, पण तुझी नैनी ही अगोदरपासूनच उडतच होती. आणि मालू म्हणते की तू जर पहिल्यापासून संगे हिला व्यवस्थित वळण लावले असते तर ती लाईनीत राहिली असती. हिला नटणं आणि मुरडण्याशिवाय काही येतच नाही ना. तुझ्या लेकीने काय दिवे लावलेत आणि आबासाहेब चांदेकरांना तुझ्या हे लेकीचे फोटो बघून काय वाटले असेल. नैनाच्या सासरच्यांनी तिला घराबाहेर नाही काढले तर चांगले होईल. ते ऐकून संगीताला आणखी टेन्शन येते. तर इकडे कला रूममध्ये रडतच असते. तेव्हा रजनी तेथे येते. तर कलाला आणखीन रडू येते. तर रजनी म्हणते की अगं कला, मला माहिती ग नैनाच्या बोलण्यामुळे तुला आणखीन वाईट वाटले. अगं कला, तू नैनाचे बोलणे इतके मनाला लावून घेऊ नकोस. आम्ही तर तिला आत्ता ओळखतोच, त्यामुळे आम्हाला सुद्धा कळले की तिचे हे वागणं बोलणं कसं आहे ते. तू तर तिला इतक्या वर्षापासून ओळखते, मग सर्वात जास्त तुलाच माहिती असेल की तिचे हे वागणं. तेव्हा कला रडत म्हणते की नाही रजनी मॅडम, मी ताईचे बोलणे मनाला नाही लावून घेणार. आणि तेवढ्यात दरवाजात अद्वैत येतो. कला म्हणते की रजनी मॅडम, मी कुठल्या अधिकाराने आणि कोणत्या हक्काने या घरात राहते हा प्रश्न मला सुद्धा पडतोच ना. मी जर या घरची सूनच नाही मग मी या घरामध्ये का राहते, का करते हे सर्व? नेहमी मलाच का स्वतःला सिद्ध करावे लागते? आणि कला खूप रडू लागते. तर रजनी म्हणते की रडू नकोस कला, शांत हो. तर अद्वैतला सुद्धा हे सर्व ऐकून खूप वाईट वाटते. तेव्हा कलाचे लक्ष अद्वैतकडे जाते. कला लगेच उठते, अद्वैत आतमध्ये येतो. तर कला अद्वैतला म्हणते की अद्वैत चांदेकर, तू तरी सांग मला की मी या कोणत्या हक्काने या घरात राहते? हा प्रश्न मला सतत विचारला जातो. लग्न करायचा हा आपला दोघांचा निर्णय होता, मग नेहमी मलाच का प्रश्न विचारले जातात? आणि कला आणखीनच रडते. तर अद्वैत काही उत्तर न देता समोर टेबलवरील ग्लास घेतो आणि कलाला पाणी पिण्यासाठी देतो. तेव्हा रजनी बाहेर निघून जाते. तर कला अद्वैतला विचारते की चांदेकर, मी काहीतरी प्रश्न विचारला तुला. तर अद्वैत म्हणतो की ऐकले ना. तेव्हा कला म्हणते की पण मी फक्त ऐकावसे म्हणून तुला विचारले नाही, मला उत्तर हवे त्या प्रश्नाचे. असह्य होते मला हे सर्व करताना आणि या घरात सर्वांसाठी हक्काने सर्व करताना मनातील कोपऱ्यामध्ये कुठल्या तरी मी एकटीच आहे ही भावना खरंच माझ्या मनाला खूप बोचते. घरात कुणाला काय आवडते, काय आवडत नाही, घरात कुणाला कशाची ॲलर्जी आहे, या घरातील रीतीभाती.
इथे पाळल्या जाणाऱ्या पद्धती एवढेच नाही तरीसुद्धा या घरामध्ये कोणत्या कोपऱ्यात अंधारात काय ठेवले हे सुद्धा मी शोधू शकते. कुठे काय ठेवले ते मी सहज सांगू शकते. इतकं हे घर माझ्यात सामावले. या घराचे सर्व करता करता ते घर कधी माझे झाले हेच मला कळले नाही. आणि चांदेकर, तूच मला सांग की या घरीची मी कोणीच नाही. मी कोण आहे या घरातील? या घरात कोणीच माझे नाही. मुळात या घरातील माझं नातं काय आहे ते सांग मला. आहे का तुझ्याकडे याचे उत्तर? बोल काहीतरी. म्हणून कला खूप रडते. अद्वैतला खूप वाईट वाटते. अद्वैत म्हणतो की एक सेकंद रडू नकोस आणि लगेच तो समोरील टिश्यू पेपर्स कलाच्या हातात देतो. तेव्हा कला तो पेपर्स घेऊन आपले डोळे पुसते आणि अद्वैतला म्हणते, खरंच आता या घरात राहणे असह्य होते. उपरेपणाची भावना माझ्या मनाला खूप बोचते. आपण सतत सगळ्यांच्या सोबत आहोत, आपण सर्वांना आवडतो, हे फक्त वरवरच सुरू डोलारा उभा आहे पण मुळंच रुजली नाहीत. आणि कला आणखीनच रडू लागते. तर अद्वैत तिला आणखीन एक पेपर्स हातात देतो. तर कला म्हणते की चांदेकर, एक गोष्ट सांग की तू या घरातील पुढच्या पिढीचा सर्वात मोठा मुलगा आहेस, मग तू तरी सांग की माझं काय अस्तित्व आहे. मला माहिती आहे तू सुद्धा खूप अस्वस्थ आहे, पण चांदेकर, मी माझे घर सोडून तुझ्यासोबत येथे या घरात आले. आज तुझ्या या खोलीमध्ये तुझ्यासोबत राहते आणि बाहेर वावरताना तुझ्या नावाचे मणिमंगळसूत्र मी सर्वांसमोर घालून फिरते. आणि आता तर ते घर सुद्धा माझे राहिलेले नाही आणि हे घर सुद्धा माझे झालेले नाही. म्हणून कला आणखीनच रडते. चांदेकर बोल, मी काय करू? अद्वैत मात्र काही बोलत नसतो आणि आणखीन एक पेपर्स तो कलाच्या हातात द्यायला लागतो. तर कला म्हणते की नको मला, मला फक्त माझ्या प्रश्नाचे उत्तर हवे, तर माझे डोकं फुटेल, मला फक्त या घराशी माझं काय नातं आहे याच प्रश्नाचे उत्तर दे. अद्वैत शांत असतो. कला विचारते की तुझ्याकडे माझ्या प्रश्नाचे उत्तर नाहीत का? तरी सुद्धा अद्वैत बोलायला तयार नसतो. तर कला म्हणते की मग आपण एकमेकांशी बोलायलाच नको, मला नाही बोलायचे तुझ्याबरोबर. अद्वैत म्हणतो की खरे हे बघ. आणि तेवढ्यात कलाच्या मोबाईलवर संगीताचा कॉल येतो. म्हणून कला ही स्वतःचं रडणं थांबवते आणि जरा बाजूला जाऊन डोळे पुसते आणि संगीताचा कॉल उचलते. तर संगीता विचारते की अगं कला काय झाले? तेव्हा कला म्हणते की काय गं आई काय? तेव्हा संगीता म्हणते की अगं नयनाने हे काय करून ठेवले आत्ताच मला समजले आणि सर्वजण तिकडे चिडले असतील ना. तर कलाला आणखीन रडू येते. कला काहीच उत्तर देत नाही. तर संगीता म्हणते की अगं बाळा बोल ना, तू काहीच कसे बोलत नाही, नक्कीच तिकडे काहीतरी झाले ना. तर कला ही दबकत आवाजात म्हणते की नाही आई. तर संगीता विचारते की अगं घरातील सर्वजण कसे आहेत, नयनावर खूपच चिडले असतील आणि नयनी कशी आहे ग, ती घाबरलीस का? तेव्हा कला म्हणते की घरातील सर्वजण तिच्यावर चिडलेच, परंतु नयनाताईला काहीच झाले नाही, ती ठीक आहे. तेव्हा संगीता विचारते की मग तुझा आवाज असा काय येतो, सर्व ठीक तर आहे ना, बोल ना. तर कला म्हणते की नाही आई, आपण या विषयावर नंतर बोलूया. तर संगीता म्हणते की बाळा एक मिनिट फोन ठेवू नकोस, फक्त एकदा माझे ऐकून घे. तर कला म्हणते की बोल ना आई. तर संगीता म्हणते की मला माहिती आहे की कला तू सगळ्यांना नेहमी समजून घेते आणि प्रत्येक घरामध्ये असा तुझ्यासारखा एक माणूस असतो, जेव्हा घराला काही गरज लागते तर लगेच तोच माणूस पुढे येतो. सर्वांच्या नजरा त्याच माणसाला तेव्हा शोधत असतात, जसे आता सर्व चांदेकरांच्या नजरा तुझ्यावर रोखल्यात. नयनाला सुद्धा आता तुझीच गरज लागेल आणि चांदेकरांना तो लहान आहे ना सोहम, त्याच्यापासून तर आबाजीपर्यंत सर्वांचा विश्वास तुझ्यावरच आहे. त्यामुळे तुझी जबाबदारी आता खूप मोठी आहे. खरं तर आता पुढे काही मार्ग दिसेनासाच झाला आणि तू याच्यावर नक्की मार्ग शोधून काढशील असे सर्वांना वाटत असेल. आणि बाळा हे बघ, तू जेथे कुठे असतील तेथे सर्व काही ठीकच असते. तुझ्या आजूबाजूला अवतीभोवती जे कोणी असतील ते तोंडाने तसे सांगत नसतील, पण त्यांच्या मनामध्ये सुद्धा हेच असणार की कला आहे मग सर्व काही ठीक व्यवस्थितच होणार. तू आजूबाजूला जरी नसतील तरी सुद्धा ती भावना मनात येते. तेव्हा कला आपले डोळे पुसते आणि खुश होऊन ती संगीताला thank you बोलते. संगीता म्हणते की तुला सुद्धा हाच प्रश्न मनात येत असेल की या घरामध्ये नेमकं माझी किंमत काय असेल. तू खूप हतबल होत असतील, पण अशा वेळी कधीही हिंमत हारायची नाही. वेळी ताट कानाने उभं राहायचे आणि ताट मानाने सुद्धा. त्यामुळे तुझ्या या हिमतीवर सर्व चांदेकर ताट मानाने उभे राहणार. त्यामुळे बाळा आता तुझी जबाबदारी खूप मोठी आहे, कोलमडून चालणार नाही. निदान तुझ्यासारख्या माणसांनी तरी कोलमडायचे नाही. आणि चांदेकरांच्या प्रत्येक घरातील माणसांना शेवटी तुझाच आधार आहे. तेव्हा कला म्हणते की आई तू बरोबरच बोलते आणि तुझ्याशी बोलून आता खरंच मला खूप बरे वाटते आणि thank you, I miss you असे ती संगीताला म्हणते. तर अद्वैत लगेच हे ऐकून उभा राहतो आणि कला लगेच फोन कट करते, परंतु संगीताला मात्र बोलायचे असते की नैनीला एवढे मात्र सांग, परंतु कलाने फोन कट केलेला असतो. अद्वैत लगेच कलाला म्हणतो की इतका वेळ मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, परंतु तुझे स्वतःचेच मात्र काही सुरू आहे. आता फोनवर बोलली आणि लगेच तू नॉर्मल झाली, म्हणजे तुला माझ्या शब्दाची काहीच किंमत नाही. तेव्हा कला म्हणते की अशक्य आहेस तू. हे बघ चांदेकर, तुला जर माझ्या प्रश्नाचे उत्तर देता येत नसेल निदान उलट तरी बोलू नकोस. तुला कुठे मुळात काय बोलायचे तेच कळत नाही आणि जाऊन दे, मुळात मी सुद्धा का तुझ्याकडून अपेक्षा ठेवते. आणि कला बाहेर निघून जाते. तर अद्वैतला खूप राग येतो. त्यानंतर इकडे रोहिणी आणि राहुल मात्र खूप खुश असतात. राहुल विचारतो की मम्मा आजचा प्लॅन कसा वाटला. रोहिणी फक्त हसते. तर राहुल म्हणतो की हसून नाही चालणार. तर रोहिणी म्हणते की अरे माझ्या लाडक्या मुला, खूप छान होता, अगदी कमाल करणारा आणि आयुष्यामध्ये पहिल्यांदा तू माझा मुलगा असल्याचा अभिमान मला वाटतो. मला आता खात्री आहे की ती नैना तिच्या कर्मानेच या घराच्या बाहेर जाईल. आणि तुला माहिती आहे का राहुल, मला सर्वात जास्त मजा केव्हा आली? जेव्हा कलाचा चेहरा बघितला तेव्हा, कसा पडलेला आणि त्यात तुझी ती बायको. राहुल म्हणतो की मम्मा प्लीज. तर रोहिणी म्हणते की अरे करून दे ना मूर्खपणा तुझ्या त्या बायकोला. राहुल म्हणतो की प्लीज मम्मा, तू माझी मस्करी करतेस का? तर रोहिणी म्हणते की नाही, अरे दिवसेंदिवस तुझी ती बायको नैना खूपच मूर्खपणा करणार आहे, त्यामुळे ती या घराच्या बाहेर जाणारच. आज तू बघितलेस का कलाला कशी बोलत होती आणि असे वाटत होते की ती दगड उचलते आणि स्वतःच्याच पायाला मारते आणि त्याच दगडाने कलाला सुद्धा मारते, म्हणजे एका दगडामध्ये दोन महिनी. वा.
अगदी सुपर. तेव्हा राहुल म्हणतो की नैना बघतच राहतो की नैनाची कशी हकालपट्टी होते ते, त्यामुळे आपण फक्त शांत बसायचे आणि एन्जॉय करायचे. तर रोहिणी म्हणते की राहुल नाही, शांत बसून आपल्याला नाही चालणार, आता तर जास्त आपल्याला अलर्ट व्हावे लागेल, कुठलीही चूक न करता प्रत्येक पाऊल हे व्यवस्थित टाकायचे. राहुल म्हणतो की don't worry Mom, माझा पुढचा प्लॅन हा रेडीच आहे, मी बघ की काय करतो ते. रोहिणी म्हणते की तू काही कर, परंतु ती मुलगी आता या घरात मला नकोय. त्यानंतर इकडे कला ही आपल्या देवघरात येते आणि प्रार्थना करून देवी आईला म्हणते की देवी आई, मी या घरामध्ये पहिल्यांदा आले तेव्हा तुझ्या मनात काय होते हे मला माहिती नाही, पण बघता बघता या घराशी मी जोडले गेले आणि या घरात येण्याचे स्वप्न काय, साधा विचार सुद्धा माझ्या मनाला कधी शिवलेला नाही, पण तू माझे नशीब या घराशी जोडले. पण ज्या क्षणी माझं पाऊल या घरात पडले त्या क्षणी तेव्हापासून या घरातील वास्तूला मी माझं करण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण तुझी शपथ या घरातील प्रत्येकाची काळजी घेण्याचा आणि सांभाळ करण्याचा आणि माझे कर्तव्य पार पाडण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करते, पण तरी सुद्धा या घरात मी कोणीच नाही. पण देवी आई, जेव्हापासून हा प्रश्न माझ्या मनामध्ये येऊन पडला तेव्हा मला कळतच नाही की तुझ्या मनामध्ये नेमकं काय आहे ते. माझ्या आईशी बोलल्यानंतर मला तर बरे वाटले, पण तू सुद्धा माझी आई आहेस ना ग, नक्की तुझ्या मनात काय आहे ते मला सांग, मी नक्की काय करू ते, आणि आता तूच मला त्या मार्गाने दिशा दाखव. आणि कला देवाला प्रार्थना करून हात जोडते तेव्हा कलाच्या डोळ्यात पाणी येत असते आणि त्याच वेळेस आबा तेथे येतात. आबा हे सर्व पाहतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ही सकाळी सकाळी मस्त तयार होते आणि आंघोळ झाल्यानंतर आबा कलाला म्हणतात की सुनबाई, आज अंगणामध्ये पाण्याचा सडा घालण्याऐवजी हळदी कुंकू टाकून त्या पाण्याचा सडा घाल. तेव्हा कला हळदी कुंकवाचा सडा घालत असते आणि तिचे हात कुंकवाने भरलेले असतात. तर कला आतमध्ये यायला लागते आणि समोर जे पायपुसणी पडलेले असते त्यात कलाचा पाय अडखळतो आणि कला पडायला लागणार तर लगेच भिंतीचा आधार घेते आणि त्याच भिंतीवर कलाचे ते पाच बोटे हे शुभचिन्हाने उमटले जातात आणि लगेच आबा नैनाला आवाज देतात आणि खुश होऊन ते नैनाला सांगतात की अंबाबाईच्या मनात सुद्धा कलाच या घरची मुख्य सून आहे असेच आहे. तेव्हा आजपासून कलाचे या घरात असण्यापासून कोणीही कलाला काही बोलणार नाही आणि आबा खूपच खुश झालेले असतात. तर कला मात्र विचारात पडते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.